रायगडसह कोकणाला सातशे वीस किलोमीटर लांबीचा विस्तृत आणि अथांग असा सागरी किनारा लाभलेला आहे. जगभरातील पर्यटन पर्यटकांचं आकर्षण स्थळ म्हणून श्रीवर्धन असेल, दिवेआगार असेल, अलिबाग, मुरुड, जंजिरा यांसारखी पर्यटन स्थळं पर्यटकांना सातत्यानं खुणावत असतात. एकूणच आपण बघतोय की सुट्टीच्या दिवशी मुंबई असेल, पुणे असेल, ठाणे असेल, उपनगर, उपशहरातून मोठ्या प्रमाणावर जगभरातून देखील पर्यटक या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर सागर किनाऱ्यावर येत असतात, आपल्या कुटुंबासह इथं मौज मस्ती करत असतात. मी आता सध्या श्रीवर्धनच्या बीचवर आहे आणि सागर किनाऱ्यावर दूरवरूनचे पर्यटन पर्यटक आलेले आहेत. आपण त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करणार आहोत. सर, काय सांगाल, काय नाव तुमचं आणि कशी मौज मस्ती येते तुम्हाला?
अ, नमस्कार, माझं नाव तुषार गजबी आहे. आम्ही पुण्यावरून आले आहोत सगळे, एकच फॅमिली आहोत आम्ही सगळे. आता आम्ही पहिल्यांदाच आलो इथं. खूप मजा येत आहे आम्हाला आणि खूपच सुंदर यांनी इथं मेंटेन करून ठेवलेलं आहे सगळं काही. बीच वगैरे पण एकदम शांत आहे.
हम्म, हम्म, हम्म. बोला बोला.
आम्हाला म्हणजे खूप खूप चांगलं वाटलं इथं येऊन, खूप मजा आली.
परत येणार का इकडं?
नक्की नक्की, शंभर टक्के. पुढच्या वेळेस अजून आमच्या घरच्या ब- मोठ्या लोकांना घेऊन येऊ परत इथं, कारण की वातावरण जसं शांत आहे इथं, त्या अकॉर्डिंग त्यांना खूप चांगलं वाटेल इथं.
सुरक्षेच्या दृष्टीनं काय वाटतंय, कशा पद्धतीनं अजून थोड्या प-, प-, प्रकारे अजून काही सुधारणा केली पाहिजे किंवा अजून बीचवर तुम्ही इतरत्र ज्या ठिकाणी फिरायला जाता तर तिथले जे काही बदल केलेले आहेत सागर किनाऱ्यावरचे, ते काही असं वेगळे पण इथं असावं वाटतंय?
हा, थोडं अजून इथं पाहिजे आहे. म्हणजे हा बीच तर आम्हाला खूप आवडला आहे. म्हणजे अजून आम्ही दुसऱ्या बीचेस वगैरेवर गेलो आहोत, त्याच्या अकॉर्डिंग हा बीच खूप छान मेंटेन केला आहे. याच्यात जास्त मी असं काही म्हणू नाही शकत माझ्याकडून, पण हा खूप आवडला आहे आम्हाला.
आवडलं तुम्हाला? अं, ताई, काय नाव तुमचं?
अ, माझं नाव उत्तरा गजभिये आहे. अ, मला पण हा बीच खूप आवडला. म्हणजे आम्ही बाकी बीचेस पण बघितले आता केरळ वगैरे इकडे तिकडे, पण एवढ्या जवळ आपले एवढे सुंदर सुंदर बीचेस आहे इथे आम्ही तरी पहिल्यांदा व्हिजिट करत आहोत. तर याचं आम्हाला हे वाटते की याच्या आधी आम्हाला व्हिजिट करायला पाहिजे होतं. पण हा, नक्की की आम्ही नेक्स्ट टाईम म्हणजे लवकरच प्लॅन करू परत इथे यायचा.
ताई, लहान मुलं वगैरे कसं एन्जॉय करतात? सुरक्षित आहे हा सागर किनारा?
हा हा एकदम सुरक्षित आहेत. जसं काल आम्ही दिवेगारला गेलो होतो, तिथे पण अ, माझ्या मुलीने खूप एन्जॉय केलं.
पर्यटकांना काय आवाहन कराल?
या इथं.
या इथे म्हणजे या आणि या बीचेसला भेट द्या.
दादा, काय नाव तुमचं?
माझं नाव विक्की मोहने आहे.
काय सांगाल, एकूणच आता पर्यटन स्थळं जी आहेत ती पूर्णपणे पर्यटकांनी भरलेली आहेत, काय सांगाल?
नाही, पर्यटन म्हणजे चांगलं आहे इथे, एक्सपिरियन्स खूप चांगला आला. आणि ॲडिशनल जर काही म्हणजे ॲड करायचं आहे इथे, तर मी हेच म्हणेल की बाबा थोडे स्पोर्टिंग ॲक्टिव्हिटी ॲक्टिव्हिटीज इथे ॲड करता येईल आणि फूड स्टॉल्स वगैरे जे काही फॅसिलिटीज आहे आणि चेंजिंग रूम वगैरे आहे, ते ॲड ऑन करता येईल. अदरवाईज बाकी खूप चांगला आहे आणि सिरियसली खूप चांगला एन्जॉय केला. नेक्स्ट टाईम पुन्हा यायचा प्रयत्न नक्की करूया आम्ही.
दीदी, काय नाव तुमचं?
माझं नाव विशाखा मोहने.
काय सांगाल, खूप वेळ तुम्ही इथं या ठिकाणी सागर किनाऱ्यावर मौज मस्ती करता, लहान मुलं आहेत आणि पूर्ण कुटुंबासहित तुम्ही आलेला आहात, कसं वाटतंय एकूणच मनाला कसा आनंद वाटतंय?
म्हणजे खूप चांगलं आहे, आल्हाददायक वातावरण आहे, खूप सुंदर आहे आणि लहान मुलं पण छान एन्जॉय करत आहे. म्हणजे असं काही रिस्की असं काही नाही आहे. छान आहे वातावरण.
इथं व्यावसायिक वगैरे आहेत, खाद्यपदार्थ किंवा इथल्या इथं जे काही तुम्ही भोजन करता ते कशा पद्धतीनं आहे, म्हणजे जेवणाची चव कशी आहे इकडे सगळं?
चांगली आहे म्हणा, बट इथे कसं फ्रूट्स वगैरे काही आहे नाही, तर ते अवेलेबल करायला पाहिजे लहान मुलांसाठी वगैरे एस्पेशली.
लहान मुलांसाठी फ्रूट आवश्यक पाहिजे. कोकण म्हणजे म्हटलं की एकदम फिश आणि तळलेले मासे, पापलेट, सुरमई सगळं कसं एन्जॉय केलं जेवणाच्या बाबतीत?
नाही, खूप मस्त आहे पॉपलेट वगैरे. हो, काल केली आम्ही सुरमई <laughs> सुरमई बांगडा छान आहे.
दीदी काय नाव?
मुक्ताई धापोडकर.
काय सांगाल कोकणच्या एकूणच सागर किनाऱ्यांविषयी? तुम्ही कुठलं कुठून आलात तुम्ही?
आम्ही पुण्यावरून आलो.
पुण्यावरून आलात.
हां.
पुण्यामध्ये अशा पद्धतीचं सागराचे एन्जॉय
नाही, कुठेच नाही आहे. आम्ही आता रिसेंटली मालदीवला गेलेलो होतो, तर ते आउट ऑफ कंट्री होतं, बट आपल्या महाराष्ट्रात एवढ्या जवळ, पुण्याच्या जवळ एवढं छान बीच आहे हे बघून खूप छान वाटलं.
दादा काय काय सांगाल?
खूपच छान आहे, खूप ॲटमॉस्फिअर खूप छान आहे. महाराष्ट्रात कोणालाही अगर यायचं असेल तर हा कोकण खूपच छान आहे. म्हणजे.
ताई काय सांगाल, कुठून आलात तुम्ही, काय नाव?
आम्ही पुण्यावरनं आलो आहोत आणि आत्ताच जस्ट विकेंडला म्हणजे रविवारचं वगैरे थोडंसं एन्जॉय म्हणून श्रीवर्धन बीच चांगला आहे.
काय घोडागाडी वगैरे सगळे मग खेळलात की काय?
खेळ हां, घोडागाडी वगैरे आम्ही खेळलो, पण मोस्ट म्हणजे इथं सा एवढं जे आहे ते खूप संस्मरणीय आहे.
दादा काय सांगाल, कशा पद्धतीचं या ठिकाणी पर्यटन स्थळ आहे आणि काही सुधारणा या ठिकाणी व्हाव्यात का, काय वाटतंय? काय नाव तुमचं?
या माझं बाळकृष्ण गोरनाथ. आणि या ठिकाणी आता तुम्ही पाहताय की जर हे जे परिस्थिती तुम्ही जर दसरा झाल्यानंतर जर आलात तर ह्याच्यापेक्षा तुम्हाला दहा वीस पटीने तुम्हाला पर्यटन बघायला मिळतील. आणि उत्तम तऱ्हेने ह्याच्यामध्ये अजून थोडीशी इथे आरोग्यविषयक थोडीशी सुविधा केली पाहिजे पर्यटकांसाठी. आणि हे तीन महिने जे बंद असतात त्यासाठी मी सांगितलेलंच आहे की बाबा इथं थोडेसे जी जागा शासकीय असतील त्याचे छोटे मोठे स्टॉल असे जर शासकीय जागेत टाकून भाडेतत्वावर जर ह्या प पर्यटनाच्या खाद्यपदार्थासाठी दिले तर इथल्या सोयीस्कर तीन महिने तो बंद राहतो, तोवर बीच बंद राहणार नाही, पाहिजे तसा पर्यटन येतील आणि ह्यांचा रोजगाराचा प्रश्न इथल्या स्थानिक लोकांचा त्यामुळे सुटेल.
एकूणच आपण बघतोय की घोडागाडीची मजा या ठिकाणी पर्यटक घेतात, दूरवरून पर्यटक येतात, सर्वांचं आकर्षण असतं ते घोडागाडी. काय नाव तुमचं?
मनीषा पाटील.
ताई काय सांगाल, कशा पद्धतीनं एन्जॉयमेंट आहे समुद्र किनाऱ्यांवर, कसं वाटतंय तुम्हाला?
छान आहे. मी बेसिकली वडोदराला होतो. आता माझं पी एच डी झालं आहे महाराजा सयाजीराव युनिव्हर्सिटीतनं, तर ते सेलिब्रेशनसाठी आम्ही या पर्टिक्युलर बीचचे सिलेक्शन केलं आहे. The reason is की हे खूप क्लीन बीच आहे, अतिशय सुंदर आहे आणि खूप छान वाटलं येऊन. मस्त.
दादा काय पूर्ण फॅमिली सहित आलात, कसं एन्जॉय करताय, खाद्यपदार्थ कसे आहेत तिथं, काय सुधारणा झाल्या पाहिजे?
बघा, इकडे लोकल फूड चांगलं आहे. आम्ही परत फिरून येतो आहे आणि त्यात महत्त्वाचं म्हणजे हे बीच खूप सुंदर आणि स्वच्छ आहे.
स्वच्छ आहे. काही सुधारणा झाल्या पाहिजे का? तुम्ही अ, परदेशात जात असाल किंवा इतर सागर किनाऱ्यावर जात असाल, कोकणातल्या बीचेसवर अजून काही बदल पाहिजे?
मला तरी वाटतं की नॅचरल is more important. फार डेव्हलप केली की गर्दी होते, गर्दी आली की घाण होते. तर थोडं
ते ओडिसाचं गोल्डन बीच जसं मेंटेन केलं आहे तसं हे एक बीच होऊ शकतं. म्हणजे ओडिसाच्या गोल्डन बीचच्या आधारित तसं जर केलं तर it would be great over here.
दीदी, काय नाव तुझं?
अनिशा.
काय सांगशील, कशी मजा येते बीचवर?
म चांगलं आहे, क्लीन आहे आणि गर्दी पण नाही आहे आणि सीझन आला की वॉटर स्पोर्ट्स पण असतं.
छान वाटत. सगळ्या सोयी सुविधा असतात.
हो.
एकूणच आपण बघतोय की या ठिकाणी श्रीवर्धनच्या सागर किनाऱ्यावर मी आहे आणि एकूणच कोकणातले जे सागर किनारे आहेत ते सर्वांनाच भुरळ घालत असतात. अ, विस्तृत असे सागर किनारे आहेत, खाद्यपदार्थांची खूप चांगल्या पद्धतीची मेजवानी असते, त्याबरोबरच सुरक्षित असा सागर किनारा म्हणून हा श्रीवर्धनचा बीच या ठिकाणी ओळखला जातो. पर्यटकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी या ठिकाणी उसळलेली आहे आणि सर्वत्र लहान मुलांसह आबालवृद्धांसह या ठिकाणी सर्वत्र एन्जॉय करताना दिसत आहेत. या ठिकाणी परदेशातले बीच ज्या पद्धतीने आहेत तसंच नैसर्गिक सौंदर्य लाभलेलं हे या ठिकाणचे ज सागर किनारे जे आहेत ते पर्यटकांना अधिक खुणावत आहेत आणि या ठिकाणची मौज मस्ती आणि मजा करण्यासाठी, आनंद लुटण्यासाठी पर्यटक आता सर्वच बाजूचे पर्यटक, जगभरातले पर्यटक हे कोकणातील सागर किनाऱ्यांना पसंती देताना दिसत आहेत. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी धम्मशील सावंत, रायगड, कोकण.